आता काय सांगाल, उपोषणाचा सहावा दिवस आहे तुमचा, आज कोणी कोणी भेटी दिली आहे, तुम्हाला काय सूचना देण्यात आली?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज माझा उपोषणाचा सहावा दिवस आहे, तरी अजूनही शासनाने काही दखल घेतलेली नाही आहे. आज उपोषणस्थळी छत्रपती संभाजी महाराज, आमदार बच्चू कडू साहेब आणि राजू शेट्टी साहेब हे ते उपोषणस्थळी आलते. त्यांनी उपोषणाला पाठिंबा जाहीर केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहे आणि या तुमच्या मागण्या नक्कीच शासनापुढे कशा हे करायच्या, आम्ही तुम्ही जे तुमच्या खांद्याला खांदा लढून आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण होईस्तर आम्ही तुमच्या सोबत आहे आणि पुढं पण सोबत राहणार, असं त्यांनी शब्द दिला.
सहावा दिवस आहे, अजून काही शासनाकडे प्रेरणा हालचाली दिसून येत नाही. आपले तुमच्या समाजाचे सुद्धा आमदार सुद्धा आहेत सत्तेमध्ये, मग असं का बरं, काय वेळ लागतोय?
नाही, शासन तर पूर्णपणे दुर्लक्ष करते मातंग समाजाकडे. हे आज गेल्या सहा दिवसापासून मी उपोषण करतोय, शासनाचा एकही प्रतिनिधी येत नाहीये. या क्रांती चौक इथनं हा रोड इथनं आमदार जातोय, खासदार जातोय, मंत्री जातोय, बघतात पण इकडं कोणी लक्ष देत नाही. त्याच्याने आम्हाला कळून चुकलंय की शासन फक्त आमचा उपयोग या मतदानासाठी करतो, त्यांच्या फायद्यासाठी आमचा उपयोग करतो, वैयक्तिक तर आमचा विचार करत नाही. गेल्या नऊ वर्षापासून अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला निधी त्यांनी दिलेला नाही. याच्याहून कळून जातं आम्हाला शासन आमच्या किती भावना समजून घेते आणि शासनाला खरंच त्यांना वाटत नाही की मातंग समाजाला मुख्य प्रवाहात आण आणायचं म्हणून. तुम्ही बघत असाल अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये दरवर्षी दोनशे फायली मंजूर केल्या जातात दरवर्षी. पण आज तुम्ही सत्य परिस्थिती माहिती आहे का, शासनाने याची दखल घेतली आहे का की वर्षामध्ये फक्त पाच आणि सहा फायली तुम्ही मंजूर करतात, आणि ते पण मंजूर करायच्या वेळेस आम्हाला अधिकारी असेल का त्यांचे खिसे गरम कर करावं लागतं. मग हे
पण काय आता मला सांगा, तुम्ही काय इशारा काय द्याल तुम्ही? आता सहावा दिवस आहे, कोणते तुम्ही आरोप देखील करता, आता थेट सहावा दिवस उगला कोणता नाही, आता इशारा काय काय म्हणून तुम्ही?
अजून आम्ही फक्त शासनाचे तीन ते चार दिवस वाट बघणार आहे. त्याच्यानंतर आम्ही समाजाची एक बैठक मी बोलवणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामधनं, आणि तिथनं पुढं आम्ही आमची पुढची दिशा तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू.